प्रिय भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून देवांचे भक्तिमय व आशीर्वादवादी संदेश सर्वप्रथम तुमच्याकडेच पोहोचतील. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, दुर्लक्ष करू नको. आज ऑनलाईनवर आलेला माझा हा देवी स्वरूपी संदेश जर तुझ्या समोर आलेला असेल तर कोणत्याही परिस्थितीत खोटा संदेश म्हणून याकडे दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेवा, देव सांगतात की आज मी त्या भक्तांनाच हा संदेश प्रत्यक्ष देऊ शकतो जे हे संदेश ऐकण्यासाठी प्राप्त आहेत आणि ते भाग्यवान आहेत. जी गोष्ट करावीशी वाटते ती करून मोकळे राहा, म्हणजे दुसऱ्या गोष्टीसाठी तुला प्रचंड जास्त वेळ मिळेल. कारण मनात असून ती गोष्ट केली नाही की अकारण त्या गोष्टीच्या चिंतनात आणि आराधनेत प्रत्यक्ष तुझा वेळ वाया जाईल. जी काही गोष्ट सध्या तुझ्या मनात आहे सर्व त्याची तयारी कर आणि प्रत्यक्ष ती गोष्ट कर. मित्रांनो, देव म्हणतात, यश मिळवणे म्हणजे काय? यश मिळवणे म्हणजे प्रचंड जास्त प्रत्यक्ष संघर्ष करणे आणि प्रचंड जास्त मेहनत करणे म्हणजे यश मिळवणे असे अजिबात नसते. देव म्हणतात, सर्वोत्तम यश मिळवण्यासाठी सर्वप्रथम त्या जे काही कार्य तुला करायचे आहे त्या कार्याची प्रत्यक्ष तुला सुरुवातीला सर्व काही माहिती काढून प्रत्यक्ष तुला त्यासाठी सुविधा करावी लागेल आणि मग पुन्हा जे काही तू प्रत्यक्ष ती सुविधा केलेली आहे त्यानुसार तुला कार्य करायचे आहे, तरच तू तुझ्या जीवनात प्रत्यक्ष मोठे ध्येय गाठू शकतो. अन्यथा फक्त तुला ध्येय गाठायचे आहे म्हणून तू संघर्ष करत आहे, मात्र कोणत्या पद्धतीने कोणत्या वेळेला कसा संघर्ष करायचा हे जर तुला ठाऊक नसेल तर नक्कीच तुझ्या आयुष्यात तू प्रचंड जास्त डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. नशीब आपल्यासमोर हरायला तयार असतं, फक्त आपली मानसिकता जिंकण्याची असली पाहिजे. लक्षात ठेवा, यशस्वी होणारा माणूस कधीही प्रत्यक्ष अयशस्वी होण्याची प्रत्यक्ष कधीही मानसिकता ठेवत नाही. तर तो हरत जरी असला तरी देखील त्याच्या मनात असते आपण जिंकणारच, कारण आपले प्रत्येक कष्ट प्रामाणिक आहेत. मात्र प्रत्यक्ष चिंताग्रस्त असलेला माणूस तो जरी मोठे संयम आणि प्रत्येक वेळी कार्य चांगले करत जरी असला तरी तो त्याच्या मनात एकच असते, आपण जिंकल अथवा हरल दोन्हीपैकी काय होईल, हरू देखील शकतो. कारण प्रत्यक्ष पुढला व्यक्ती प्रचंड वेळा या खेळामध्ये जिंकलेला आहे. जर असा प्रत्यक्ष विचार कराल तर तुमचे अपयश नक्कीच आहे. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सर्व काही ठीक होईल. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाहीत, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. मनस्थिती बदला, नक्कीच परिस्थिती बदलायला फारसा वेळ लागणार. प्रेमळ भक्तांनो, देव सांगतात, राग करण्यापेक्षा कधीही रडणं चांगलं असतं, कारण राग दुसऱ्यांना प्रत्यक्ष त्रास देतो आणि आपल्या प्रत्यक्ष आपल्यालाही देतो. मात्र अश्रू मात्र शांतपणे अंतरातून वाहून मनाला प्रत्यक्ष स्वच्छ करतात. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, होय, मी आज तुझ्या समोर येऊन तुला एक मोठा संदेश देण्यासाठी आलेलो आहे. कोणत्याही परिस्थितीत या संदेशाला अर्ध्यावर सोडू नको. आज मी तुला जे काही सांगतोय ते तुझ्या जीवनासाठी अत्यंत जास्त महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, नशीब प्रत्येक गोष्टीला चुकेल, पण प्रत्यक्ष मायबाप प्रत्यक्ष घ्यायला नाही. देव म्हणतात, सूर्योदयाची चाहूल देई मनात नवीन ऊर्जा, हात जोडून नव्या दिनाची सुरुवात करा आणि पहा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने तुमचा तो दिवस जाईल. देव म्हणतात, आपली जवळची नाती जपण्यासाठी संवाद खूप गरजेचा आहे, कारण आपल्याला लोकांशी संवाद साधूनच आपण गैरसमज दूर करू शकतो. माझ्या प्रेमळ भक्ता, जर मी तुझ्या जीवनात संघर्ष लिहिलेला आहे तर नक्कीच येणाऱ्या भविष्यात मी तुझ्या जीवनात इतके आरामाचे जीवन आणि इतके चांगले जीवन लिहिले आहे त्याची तुला आत्ता कल्पना नसेल. मात्र मी तुला कल्पना करण्यासाठी शक्ती त्यासाठी दिलेली नाही, तर त्यासाठी अनुभव करण्यासाठी डायरेक्ट शक्ती दिलेली आहे. ज्या भीतीला आपण सामोरं जाणार नाही त्या आपल्याला प्रत्यक्ष मर्यादा बनवून जातात. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र प्रत्यक्ष प्रत्येक वेळी भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड तुला प्रत्यक्ष करावी लागेल. जीवनातील कोणत्याही दिवसाला प्रत्यक्ष दोष देऊ नको, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस तुला प्रत्यक्ष शिकवण गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रत्यक्ष वाट बघतात आणि संयम प्रत्यक्ष भरपूर ठेवतात.
चांगल्या
अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे संयम देखील ठेवतात आणि आटोआट प्रामाणिक प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर प्रत्यक्ष अटूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, मात्र अशक्य नाही. लक्षात ठेवा, तुम्ही कोणतेही कार्य करत असला तरी त्यावरती विश्वास ठेवा की तुम्ही यामध्ये नक्कीच यश प्राप्त कराल. आणि जर तुम्ही विश्वास ठेवणार नाही तर यश तुम्हाला अख्ख्या जन्मात कधी मिळणार नाही. राग आल्यावर ओरडायला कधी ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेव, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोळ्यातून. विश्वास ठेव, मी त्या परिस्थितीत देखील प्रत्येक वेळी तुझ्या सोबत राहील. दोन गोष्टी कधी संपून देऊ नका, मनाचं बोलणं आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपून जातो. समोरचा आपल्याबद्दल कोणत्या पद्धतीने विचार करतो आणि समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरच्या बुद्धिबळाच्या चाळी खेळून प्रत्यक्ष तुझ्यासोबत खेळ खेळून जाईल. माझ्या प्रेमळ भक्ता, होय, तलाव जेव्हा पाण्याने भरतो तेव्हा मासे प्रत्यक्ष किड्यांना खात असतात. तलावातलं पाणी संपून जेव्हा तलाव प्रत्यक्ष संपूर्ण कोरडं पडतं तेव्हा किडे माशांना खात असतात. संधी सगळ्यांनाच देव देत असतो, फक्त चांगली तुमची वेळ येण्याची वेळ पहा. जर कधी कोणी तुमच्या प्रत्यक्ष तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. देव म्हणतात प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जग, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कोणत्या पद्धतीने असणार नाही हे देखील कोणी सांगू शकत नाही. मात्र मला माहिती आहे की कोणत्या व्यक्तीच्या जीवनात कोणती येणारी वेळ कशी आहे. मात्र मी तुला सांगू इच्छितो, आज जर तू हा संदेश ऐकत असशील तर तुझी येणारी वेळ सर्वोत्तम आहे, त्यामुळे काळजी करू नको. हो, मी तुला सांगतोय, प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख, प्रत्येक प्रत्यक्ष संकट, प्रत्येक गरिबी सळून जाईल. फक्त त्यासाठी तुला जास्त चिंता करण्याची गरज नाही. लक्षात ठेव, जितकी जास्त चिंता करशील तितके तुझे आयुष्य संपून जात राहील. काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला चांगल्या असल्याचा भास होतो, पण त्या अत्यंत वाईट. मित्रांनो, देव म्हणतात आपल्याला प्रत्यक्ष आयुष्याला उत्तर देणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक दुःखांना उत्तर देणेही गरजेचं आहे. म्हणजे असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चेन करावी स्वप्नांची. असे प्रत्यक्ष दांडगी इच्छा ज्याची, मार्ग त्याला मिळती सत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला प्रत्यक्ष स्वतःहून द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळजी काढून देताना संकटासही प्रत्यक्ष ठणकावून सांगणे आता ये बाहेर नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असे काही दुनियेतून या जाताना गहिवर यावा जगात साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोरत्या कालाचाही क्षणभर व्हावा प्रत्यक्ष कातर कातर नजर रोखून नजरेमध्ये प्रत्यक्ष आयुष्याला स्वतःहून द्यावे उत्तर. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू इच्छितो प्रत्यक्ष आयुष्यामध्ये या संकटांना तुला स्वतःला सामोरे जायचे आहे. त्यामुळे स्वतःमध्ये संकटांना सामोरे जाण्याचे बळ असू दे. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत ही टिकूनच राहते. शरीराला वय असतं, मनाला कधीही नसतं. शेवटी काय, व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात प्रत्यक्ष असतो, शरीर तर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती प्रत्येकांना हवी हवीशी वाटते. म्हणून बाहेर लक्ष प्रत्यक्ष दिव्यांची सुंदर आरास असूनही देवघरातील समईच्या तेजापुढं आपण नतमस्तक होतो. आयुष्यात अशी माणसं कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करावं. आपल्या आवडत्या माणसांचं आपल्यासोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई आहे. ती प्रत्येकाच्या प्रत्यक्ष वाट्याला येत नसते, तर प्रत्यक्ष काही काही जणांच्या वाटेला येते. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, अशक्यलाही शक्य करणारा मी देव आहे. जरी आज तुझ्याकडे तुझ्या पदरात दुःख असतील तरी येणाऱ्या काही काळातच आता प्रत्यक्ष मी तुझ्या जीवनात चांगल्या पद्धतीने सुख देणार आहे. धडा आणि प्रत्यक्ष घडा. जेव्हा एखादी गोष्ट कुटुंबाशी किंवा कुटुंबातील एखाद्या गोष्टीशी निगडीत असते तेव्हा निर्णय घेताना सावधानता बाळगणे अत्यंत गरजेचे असते. कारण एखादी चूक झाली तर मग ती चूक आयुष्यभर पाठलाग करत राहते. कुटुंब उभं राहायला वर्ष लागतं आणि नाहीसे व्हायला फक्त क्षण लागतो. म्हणून कुटुंबात कोणी एकाने प्रत्यक्ष एकाने स्वतःला शहाणं समजून दुसऱ्याला धडा शिकवायला जाऊ नये. कारण चूक कुटुंबातल्या कोणत्याही सदस्याची असली तरी धडा संपूर्ण कुटुंबाचा प्रत्यक्ष भरायला वेळ लागतो. माझ्या प्रेमळ भक्ता, होय, आता मी तुला सांगू शकतो की लवकरच तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष सुख येणार आहे. त्यामुळे काळजी करू नको, निशंक राहा आणि तुझी प्रत्येक अडचण माझ्या चरणी प्रत्यक्ष सोपव, कारण आता येणाऱ्या काळात सर्व तुझे दुःख मी स्वतः दूर करणार आहे. जीवन हे अशा प्रकारच्या रंगछटांनी रंगले असते, ते कधी मोहक तर कधी निराशजनक असते. मात्र त्या रंगांना पाहण्याचा दृष्टिकोन प्रत्यक्ष दृष्टिकोन हा वेगळा असतो. प्रेमळ भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी या क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता हो, आता येणाऱ्या काही दिवसातच तुझे प्रत्येक प्रत्यक्ष दुःख मी दुःख तुझे जळून टाकणार आहे. नक्कीच तुझ्या जीवनात आनंद येणार आहे. लक्षात ठेवा, निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मत बदलतात. देव म्हणतात, निंदेला घाबरून चालणार नाही का, कारण जब तक हम जिंदा है तब तक हमारी यह निंदा प्रत्यक्ष होती ही रहेगी, लेकिन तुम डरो मत, हम अभी गया नहीं, अभी जिंदा है. मित्रांनो, देव सांगतात, खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनायचे असेल तर एकट्याने लढायला शिका, तरच तुम्ही सामर्थ्यवान बनाल. अन्यथा जीवनात प्रत्येक परिस्थितीला चांगल्या पद्धतीने तुम्ही नक्कीच पार जाऊ शकणार नाही. सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करतं. भगवंतांनी प्रत्येक शब्दात आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची जाणीव करूनच दिलेली आहे. फक्त ते शिकणं का फक्त रडत राहणं हे आपल्या हातात असतं. रोज कोणाला ना कोणाला पाहून आपण आकर्षित होतो, पण हे आकर्षण काही क्षणापुरतेच असते. पण कधी कधी वाटते कोणीतरी दिसले की त्याच्याकडे पाहून आयुष्यभर प्रत्यक्ष प्रत्यक्ष आपले आकर्षण राहते. हेच खरे प्रेम असते. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता हो, चुका टाळण्याचा एकच मार्ग म्हणजे अनुभव मिळवणं. अनुभव मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे चूक करणं. जर तुझ्याकडून तुझ्या जीवनात एखादी चूक होत असेल तर समज तू घाबरून चालणार नाही. जर जीवनामध्ये एखादी चूक होत असेल तर समज सर्वात मोठे अनुभव तुला येणार आहे आणि त्या अनुभवातून तुला यश मिळणार आहे हे मात्र निश्चिंत आहे. त्यामुळे काळजी करू नको, बेहू नको, सर्व काही व्यवस्थित होईल यावरती विश्वास ठेव आणि माझ्या देवी शक्तीला ओळख. नशिबाचे सगळे फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे अजिबात नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकायची जिद्दही असावीच. देव म्हणतात, आयुष्य म्हणजे हा पत्त्यांचा खेळ असतो, ज्यामध्ये चांगली पत्ती लागणे हे आपल्या हातात नसते, मात्र जी पत्ती लागली आहे त्यावर चांगला डाव खेळणं हे मात्र आपल्या हातात असतं. लक्षात ठेव, जरी तुझ्या जीवनात वाईट वेळ आली असेल.
तर तू प्रत्यक्ष विचार केला की आता तुझे सर्व काही संपले, तेव्हा खरोखरच आश्चर्य होशील, कारण ती गोष्ट तुझ्यासोबत घडते. मात्र जर तू विचार केला की आता नक्कीच तुझ्या जीवनात मोठे चमत्कार होतील आणि नक्की जो जो तुझ्या जीवनात पत्ता लागलेला आहे तो पत्ता सर्वात उत्तम आहे. म्हणजे तुझ्या जीवनात आलेले दुःख हे सर्वात उत्तम आहेत, कारण ते तुला अनुभव देणारे दुःख आहेत. अशा पद्धतीने सकारात्मक राहशील तर मी तुझ्या पाठीशी राहील. भिवू नको, मी नेहमी तुझ्यासोबत.